जोगेश्वरीकरांसाठी एक दिलासादायक बातमी. जोगेश्वरी रेल्वे टर्मिनलचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू असून डिसेंबर 2025 पासून हे टर्मिनल सुरू होणार आहे. खासदार रविंद्र वायकर यांनी नुकतीच या प्रगतशील कामाची पाहणी केली. रेल्वे अधिकाऱ्यांनी यावेळी टर्मिनलच्या सुविधांची माहिती दिली. या टर्मिनल्सवर एकूण तीन प्लॅटफॉर्म असणार असून माल वाहतुकीसाठी स्वतंत्र ट्रॅक असेल. लिफ्ट, सरकते जिने, अंडरग्राऊंड पार्किंग, सोलर एनर्जी आणि मेट्रो कनेक्टिव्हिटीसह अत्याधुनिक सुविधा उभारण्यात येणार आहेत. सुरुवातीला जोगेश्वरीहून राजस्थान व गुजरातकडे गाड्या सोडण्यात येणार असून पुढील टप्प्यात कोकणसाठीही गाड्या सुरू करण्याचा मानस आहे.
राम मंदिर से लगा
अमृत भारत योजनेअंतर्गत उभारला जाणारा हा टर्मिनस संपूर्ण पश्चिम उपनगरांसाठी एक महत्त्वपूर्ण प्रकल्प ठरणार आहे.
तो यहाँ से ये जो है, हम इसको ये हम प्लेटफॉर्म से कनेक्ट कर देंगे, तो कोई पब्लिक आए इसको
यानी राम मंदिर से डायरेक्ट जोगेश्वरी को भी कनेक्ट कर
कनेक्ट कर।
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.